नमस्कार, मी doctor Suvarna Patil, medical director, B K L Walawalkar rural medical college and hospital. ह्या हॉस्पिटलबद्दल विशेष माहिती द्यायची तर कोकणातलं हे एकमेव रुग्णालय आहे जे एका छताखाली जवळजवळ सगळ्या मेडिकल फॅसिलिटीज लोकांना पुरवतं आणि मुंबई आणि गोवा ह्याच्याबरोबर मध्यवर्ती हे हॉस्पिटल असल्यामुळे लोकांनाही उपचारासाठी इथे येणं अगदी सहज आणि सुलभ आहे. जवळजवळ हॉस्पिटलमध्ये आठशे दहा बेड्स आहेत आणि सर्व प्रकारचे विभाग ह्याच्यात आहेत, ज्यामध्ये मेडिसिन, सर्जरी, लहान मुलांसाठी बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, कान नाक घसा, डोळे आणि ह्यातूनही महत्त्वाचा विभाग म्हणजे कॅन्सर. आणि कॅन्सरचा जो हा उपचार विभाग आहे तो टाटा मेमोरियल सेंटरच्या मार्गदर्शनाखाली चालतो आणि त्यामुळे टाटा मेमोरियलच्या डॉक्टरांचा इथे सहभाग असतो उपचारामध्ये, ते स्वतः इथे उपस्थित असतात आणि त्याला आवश्यक जी यंत्रणा आहे म्हणजे किमोथेरपी, रेडिओथेरपी, रेडिओथेरपीसाठी linear accelerator, C T simulator, high density radiation ह्या सगळ्या सुविधा इथे एका छताखाली उपलब्ध आहेत आणि डॉक्टर्सही सतत इथे उपलब्ध असतात. नवीन विभागामध्ये जे आहे ते आता न्यूरोसर्जरी हा एक विभाग आहे, ज्याच्यामध्ये मेंदूला मार लागला की माणूस अत्यंत गंभीर होतो आणि ॲक्सिडेंटचं प्रमाण आता वाढतं आहे आणि त्यामुळे हे डॉक्टर इथे आपल्या कॅम्पसमध्ये सतत उपलब्ध असल्यामुळे याही उपचार पद्धती, त्याला लागणारं ऑपरेशन थिएटर, त्याला लागणारी सगळी सामुग्री ही इथे आम्हाला प्रदान करता येते. आणि ह्या सगळ्याचं महत्त्व म्हणजे महात्मा फुले जन आरोग्य योजना असल्यामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल रुग्णांसाठी त्यांना खूप फायदा होतो आणि पूर्णतः मोफत ह्या शस्त्रक्रिया होतात. बायपास सर्जरी, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी हे ह्याच्यातलं वैशिष्ट्य आहे, कारण ह्या सगळ्या शस्त्रक्रिया इन हाऊस आपण इथे करू शकतो. आणि हार्ट अटॅक आला किंवा हृदया हृदयाचे ठोके कमी जास्त होणं, वाल्व बदलणं अशा प्रकारच्या सगळ्या आजारांवर उपचार होऊ शकतात. त्याहून महत्त्वाचं अस्थिरोग. अस्थिरोगामध्ये फ्रॅक्चरपासून मोठ्या किंवा छोट्या बोन्सचे फ्रॅक्चर किंवा मग मणक्याच्या शस्त्रक्रिया, ह्या शस्त्रक्रियासुद्धा इथे अनेक योजनांअंतर्गत चांगल्या प्रकारे होऊ शकतात आणि अतिशय निष्णाव निष्णावंत डॉक्टर इथे आहेत आणि त्यामुळे त्या सुलभरित्या पार पडतात आणि ह्यालाही अनेक योजनांचा लाभ या रुग्णांना मिळू शकतो. कॅन्सर सदृश लक्षणं दिसली तर काय, तर त्यासाठीही काही योजना इथे उपलब्ध आहेत. त्यामुळे वीस हजारापर्यंतचे उपचार मोफत होऊन biopsy, F N A C, मग त्याच्यानंतर इम्युनोहिस्टोकेमी ह्या सगळ्या ज्या कॅन्सरला आवश्यक चाचण्या आहेत त्यासुद्धा त्याच अंतर्गत आहेत आणि त्यामुळे लवकर निदान होऊन उपचार होऊ शकतं. आणि त्या व्यतिरिक्त शैक्षणिक सुविधा आहेत. याचा अर्थ अनेक कोर्सेस आहेत जे आपल्या गावातल्या म्हणजे कोकणातल्या मुलांसाठी आणि त्यांना पायावर उभं राहण्यासाठी त्याचा फायदा आहे. त्यामध्ये नर्सिंगमध्ये A N M, G N M, M S C, B S C, P B B S C असे कोर्सेस आहेत आणि इतर पॅरामेडिकल कोर्सेसमध्ये X-ray technician, O T technician, hemodialysis technician, dietitian, pathologist, D M L T ह्या सगळ्यांना हॉस्पिटलमध्ये हँड्स ऑन ट्रेनिंग आणि एका बाजूला शिक्षण हे मिळाल्यामुळे त्यांना जेव्हा डिग्री प्रदान होते त्यानंतर त्यांना लगेचच शिक्ष नोकरीच्या संधी उपलब्ध होतात. आणि गेल्या वर्षीपासून ह्या सगळ्यांची शैक्षणिक जी फी आहे, शुल्क, ते सुद्धा एका सेवाभावी संस्थेने माफ केलं आहे आणि त्यामुळे त्यांना मोफत ह्या सगळ्या शिक्षणाच्या संधी आता उपलब्ध आहेत. आणि ज्यांना स्किल डेव्हलपमेंटमध्ये इच्छा आहे त्यासाठी काही छोटे छोटे कोर्सेस काही तासांचे आहेत, ज्यामध्ये टेलरिंग आहे, ब्युटिशियन कोर्स आहे, I T courses आहेत किंवा जनरल ड्युटी असिस्टंट असे सहा महिने, तीन महिने, साडेतीनशे तास असे छोटे कोर्सेस राष्ट्रीय शल्य विभाग म्हणजे कौशल्य विभाग ह्याच्या संगनमताने आणि कोलॅबोरेशनमध्येही चालतात आणि त्यांनासुद्धा चांगल्या संधी आपल्या पायावर उभं राहण्यासाठी इथे उपलब्ध आहेत. थोडक्यात म्हणजे हे हॉस्पिटल म्हणजे एक वरदान म्हणता येईल, कारण एका छताखाली ह्या सगळ्या सुविधा अंडर वन रूफ आहेत आणि त्यात शंभर bedded critical I C U आहे, ज्यामध्ये नवजात विभाग वेगळा आहे, लहान मुलांसाठीची I C U वेगळी आहे, medical I C U, cardiac I C U आणि सर्जिकल I C U. ह्याचबरोबर हिमोडायलिसिस युनिट हे किडनी ज्यांची फेल होते त्या लोकांसाठी दहा हिमोडायलिसिस युनिट्स आहेत आणि ती चोवीस तास चालू असतात आणि त्यामुळे सगळ्या इमर्जन्सी सर्व्हिसेस इथे एका छताखाली ह्या सर्व रुग्णांना उपलब्ध आहेत आणि अत्यंत अल्पदरात आहेत आणि काही ह्या पूर्णपणे मोफतसुद्धा दिल्या जातात. आणि असं हे हॉस्पिटल हे लोकांच्या सेवेसाठी आज अविरत गेले तीस वर्ष कोकणामध्ये सेवा देत आहे. ह्यामध्ये नव्यानेच आम्ही एक विभाग सुरू केला आहे, तो म्हणजे न्यूक्लिअर मेडिसिन. हल्ली P E T scan, SPECT scan, gamma camera ह्याची पेशंटना उपचार करताना अत्यंत गरज भासते आणि मग त्यांना लांब लांब कुठेतरी जाऊन हे स्कॅन्स खूप आर्थिकदृष्ट्या न परवडणारे असे असतात आणि त्यामुळे ते इथे आपण उपलब्ध करून दिले आहेत. बाय अपॉइंटमेंट लोकांना हे स्कॅन्स इथे अत्यंत अल्प दरात उपलब्ध आहेत. त्याचबरोबर युरोलॉजी, इथे किडनी स्टोनचं प्रमाण खूप आहे कोकणामध्ये. इथलं वातावरण म्हणा किंवा डिहायड्रेशन, इथल्या पाण्याची क्वालिटी त्यामुळे असेल आणि त्यामुळे किडनीवर परिणाम होतो आणि म्हणून ह्या सगळ्या शस्त्रक्रिया ज्या आहेत खड्यांच्या आणि काही दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, प्रोस्टेट ग्रंथीच्या शस्त्रक्रिया, ह्या सर्व शस्त्रक्रिया ह्या हॉस्पिटलमध्ये होतात आणि ह्यातल्या बऱ्यापैकी शस्त्रक्रिया ह्या योजनांमध्ये पार पाडल्यामुळे पेशंट्सना पूर्णतः ह्या मोफत होतात. दुसरं एक महत्त्वाचं सुपर स्पेशालिटी डिपार्टमेंट म्हणजे गॅस्ट्रोएंट्रॉलॉजी, म्हणजे अन्ननलिका आणि आतडं ह्याला होणारे आजार. म्हणजे अन्ननलिकेची दुर्बिणीद्वारे तपासणी, आतड्याची दुर्बिणीद्वारे तपासणी, त्यात जर काही गाठी असल्या तर त्याची बायोप्सी दुर्बिणीद्वारे, किंवा जर पोटातून रक्तस्राव होत असेल आणि रक्ताच्या उलट्या होत असतील तर त्यासाठी ते बँडिंग करून तो रक्तस्राव बंद करणं, किंवा पोटात खूप पाणी होऊन लिव्हर खराब झाली असेल आणि मग कुठेतरी कावीळ झाली असेल तर त्याच्यासाठी काही वेगळ्या प्रकारच्या दुर्बिणी लागतात आणि त्याला पी टी बी डी आणि ई आर सी पी म्हणतात, जेणेकरून ते साचलेलं सगळं जे बाईल आहे ते आपण दूर करू शकतो आणि अडथळे दूर करू शकतो. तर ह्यासुद्धा सगळ्या एंडोस्कोपिक शस्त्रक्रिया इथे पार पाडल्या जातात. लॅप्रोस्कोपिक शस्त्रक्रिया हल्ली लोकं प्रिफर करतात कारण त्याला खूप मोठं टाके वगैरे पडत नाहीत, दुर्बीण छोटी घालून एक एक सेंटीमीटरच्या भागामध्येच ते ऑपरेशन होतं आणि त्याही शस्त्रक्रिया खास पोटासाठी त्याचा लॅप्रोस्कोपिक शस्त्रक्रियांचा फायदा होतो. आणि गर्भाशयावरील शस्त्रक्रिया, एंडोमेट्रियल शस्त्रक्रिया, गर्भाशय खाली घसरणं किंवा गर्भाशयात गाठी असणं, ह्या सगळ्या शस्त्रक्रिया इथे अत्यंत चांगल्या प्रकारे पार पाडतात. पण हे सगळं करताना ह्या इन्स्टिट्यूटचा पाया जो आहे तो सगळ्यांचं आरोग्यच चांगलं राहावं आणि डॉक्टरची पायरी चढायलाच लागू नये ह्यासाठी म्हणून इथे संस्थेने खूप मोठं क्रीडा संकुल श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटीज ट्रस्टद्वारे S V G C T क्रीडा संकुल उभारण्यात आलं आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ पंधरा एकरवर four hundred metre synthetic running track आहे, इंडोर रायफल शूटिंग रेंज आहे, कंपाऊंड आर्चरी आहे, फुटबॉल साठी तिथे जागा आहे, स्विमिंग आहे, जिम्नॅस्टिक्स आहे, खो खो कबड्डी याचं कव्हर्ड ग्राउंड आहे. आणि आज हजारो मुलं कोकणातली आणि इव्हन ऑल ओव्हर इंडियातली इथे येऊन ह्या स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये खेळून एकतर त्यांना मानपदकं मिळालेली आहेत, gold medals in national and international, mainly national गेम्समध्ये, पण त्याचबरोबर स्वतःचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी सुद्धा त्यांना त्याचा फायदा होतो आहे. आणि बऱ्यापैकी न्यूट्रिशनल सप्लिमेंट म्हणजे आहार चांगला राहावा यासाठीही संस्थेने खूप प्रयत्न केले आणि असे काही पदार्थ निर्माण केले ज्यामध्ये मैदा विरहित, प्रिझर्वेटिव्ह विरहित विरहित असे जे पदार्थ आहेत की हल्ली मुलं जंक फूड जास्त खातात आणि त्यामुळे आजाराला आमंत्रण दिलं जातं, तर ते कमी व्हावं आणि हे पदार्थ त्यांनी जर खाल्ले तर त्यांना चांगलं पौष्टिक आहार मिळेल म्हणून डेरवणने पौष्टिक लाडू तयार केले, जे आपले घरातच ज्या वस्तू उपलब्ध असतात अत्यंत पौष्टिक त्या वापरून हे केलेले आहेत. आणि त्याचबरोबर आता पौष्टिक भेळ आहे, पौष्टिक प्रीमिक्सेस आहेत, पौष्टिक बिस्किट आहेत, अशा अनेक प्रकारचे आहाराचे पदार्थ औषधी म्हणून या सगळ्या तरुण पिढीला उपलब्ध करून दिले आहेत. आणि त्यांच्या मानसिक आजाराची सुद्धा काळजी घेतलेली आहे की मानसिक दौर्बल्य कमी व्हावं, डिप्रेशन कमी व्हावं, मोबाईलपासून मुलं दूर व्हावीत यासाठी सतत प्रयत्न चालू आहेत. आणि त्यासाठी मानसोपचार तज्ज्ञांच्या टीम्स या सर्व तरुणांना सहकार्य आणि मार्गदर्शन करत असतात आणि त्यातून ही पुढची पिढी निरामय व्हावी आणि शक्यतो हॉस्पिटलची पायरी चढायला लागू नये हाच आमचा प्रयत्न आहे. पण त्यातून जर कोणाला लागलीच ट्रीटमेंट तर मात्र ती सर्व ट्रीटमेंट इथे एका छताखाली उपलब्ध करण्याचा श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटी ट्रस्टतर्फे बी के एल वालावलकर रुग्णालयाने प्रयत्न केला आहे.